Buldhana च्या लोणारमधल्या खापरखेड सोमठाणमध्ये ग्रामस्थांना विषबाधा झाली आहे. उपवासाच्या फराळामधून थोड्या थोडक्या नाही तर तब्बल 400 ते 500 ग्रामस्थांना ही विषबाधा झालेली आहे. अनेक ग्रामस्थांची प्रकृती ही अत्यंत चिंताजनक असल्याची माहिती मिळते आहे. मेहकर, सुलतानपूर, लोणारमधल्या वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये या 400 ते 500 ग्रामस्थांवरती सध्या उपचार सुरू आहेत. ही अत्यंत विदारक अशी दृश्य आपल्या समोर येत आहेत, कारण इतक्या मोठ्या संख्येने हे ग्रामस्थ आता विषबाधित झालेले आहेत. त्यामुळे त्यांना उघड्यावरती सलाईन लावण्याची वेळ सुद्धा आलेली आहे, कारण हॉस्पिटल्स आता फुल झालेली आहेत.
कशामुळे झालं?
ते मंदिरावर आम्ही फराळाचा खाल्ला होता, त्याच्यामुळे भगर.
काय कार्यक्रम काय होत?
देवाचा भंडारा होता.
अच्छा.
हां, तर भगर खाल्ला होता.
सोमठाणा येथे धार्मिक कार्यक्रम सप्ताहाची 6वा दिवस होता आणि त्यामध्ये आज एकादशी या कारणानं भगरचं अल्पोहार म्हणून सर्व लहान थोर मंडळींना वाटप करण्यात आलं होतं. त्या अल्पोहारामध्ये जवळपास 500 ते 600 लोकांना विषबाधा होऊन सर्व बीबी, लोणार, मेहकर, अंजनी खुर्द अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास सर्व लोकांना पाठवण्यात आले. त्यांच्यावर प्राथमिक उपचार चालू आहेत. काही मेडिसिनसुद्धा अपुरी पडत आहे.
आणि संदीप वानखेडे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. संदीप, या Buldhana मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे 400 ते 500 ग्रामस्थांना विषबाधा झाल्याचं कळतंय, काय अपडेट्स आहेत त्यांच्या प्रकृतीविषयीचे?
यामिनी, आपण सध्या जर पाहिलं तर यापैकी 400 ते 500 लोकांची प्रकृती रात्रीला या ठिकाणी खराब झाली होती आणि सध्या यापैकी 22 जणांची प्रकृती जी आहे चिंताजनक आहे. या 22 जणांवर सध्या Buldhana जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
बरं.
तर इतर जे नागरिक आहेत त्यांच्यावर त्याच परिसरातील लोणार, बीबी, सुलतानपूर अशा ठिकाणच्या शासकीय रुग्णालयामध्ये आणि काहींवर खाजगी रुग्णालयामध्ये देखील सध्या उपचार सुरू आहेत. खरं पाहिलं तर या गावामध्ये जे आहे खापरखेड सोमठाणा या गावामध्ये एक धार्मिक कार्यक्रम सुरू होता आणि त्यामध्ये गावकऱ्यांना उपवास असल्या कारणाने पंक्तीमध्ये भगर आणि शेंगदाण्याची आमटी अशा या प्रसादाचं जे आहे फराळाच्या वाटप करण्यात आलं होतं आणि काही वेळानंतर म्हणजे रात्री 10 ते 11च्या सुमारास अचानक गावकऱ्यांना पोटदुखी आणि उलट्याचा त्रास जाणवू लागला.
हम्म. हम्म.
पाहता पाहता जवळपास गावातील सर्वच लहान मोठ्यांना 400 ते 500 नागरिकांना हाच सारखा त्रास होत होता आणि त्यामुळे होईल तशी व्यवस्था करून गावकऱ्यांच्या मदतीने या सर्व नागरिकांना परिसरातील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय.
हम्म. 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 हम्म.
ही रुग्णांची संख्या अधिक असल्यामुळे आरोग्य विभागाची ही मोठी तारांबळ या ठिकाणी उडाली.
हो.
अनेक ठिकाणी वैद्यकीय अधिकारी असतील, इतर कर्मचारी असतील हे देखील उपस्थित नव्हते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात सध्या तरी तारांबळ उडायला पाहायला मिळतंय आणि यापैकी 22 जणांची प्रकृती सध्या चिंताजनक आहे आणि आता परिस्थिती नियंत्रणात येत असल्याची माहिती मिळत आहे.
हम्म.
यामिनी.
अगदी धन्यवाद संदीप या सगळ्या अपडेटसाठी.